सणवार असो किंवा पाहुणचार, पुरी अगदी व्हेज नॉनव्हेज कुठल्याही रेसिपी बरोबर आपण करू शकतो. पण हीच पुरी मस्त कमी तेलकट टम्म फुगणारी कशी करायची, तर त्यासाठी 2 वाट्या गव्हाचं पीठ, 1 वाटी बारीक रवा घ्यायचा आहे आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर सिक्रेट टीप म्हणजे यामध्ये अगदी 1 चमचा साखर घालायची आहे. साखरेमुळे पुरीला छान रंग येतो. ओवा घालायचा आहे, ओवा ऑप्शनल आहे पण पुरी छान चविष्ट होते. त्यानंतर तूप किंवा तेल घालायचे, व्यवस्थित पिठाला सगळं जिन्नस चोळून घ्यायचे आहेत. त्यानंतर अगदी नॉर्मल थंड पाण्याने पीठ घट्टसर मळून घ्यायचं. पाण्याचा हात लावून अगदी 25 मिनिटांसाठी पिठाला आराम द्यायचा. 25 मिनिटांनंतर तेल तापायला ठेवलं की लगेचच पुऱ्या बनवायला घ्यायच्यात. तर पुरीचा गोळा करताना व्यवस्थित करायचा, त्याला कुठे चिरा नसल्या पाहिजे, जेणेकरून मग पुरी छान एकसारखी येते. पुरी थोडीशी जाडसर बनवावी, जेणेकरून मग ती छान फुगते, वातड वगैरे होत नाही. मोठ्या आचेवर फुगेपर्यंत, त्यानंतर मंद आचेवर पुरी तळावी. हा सविस्तर व्हिडिओ तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला पाहू शकता. रेसिपी आवडल्यास नक्की फॉलो करा. धन्यवाद.